नमस्कार शेतकऱ्यांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोलापूर, त्यानंतर चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात आणि आवकेत काय नवीन बदल झाला, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा विसरू नका. पुढच्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या अ, शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अ, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, सुरुवात करतो आहे. अ, जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघतच आहात, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोलापूर आणि चांदवड या ठिकाणचे बाजारभाव बघत आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस गुरुवारचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये दोनशे नगांची आवक आहे. उन्हाळ्यासाठी दोनशे नग कांदा आवक अंदाजे पस्तीसशे क्विंटलची दाखल झालेली आहे. बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर उन्हाळा कांदा कमीत कमी चौतीसशे आणि जास्तीत जास्त अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नास, सरासरी सत्तेचाळीसशे पन्नास रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी चालू आहे कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव बाजार समितीमध्ये. त्यानंतर बाजार समिती चांदवड <clears throat> आलेल्या माहितीनुसार चांदवड या ठिकाणी चार हजार तीनशे ते चार हजार सहाशे पन्नास रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. आणि नाफेडचे कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जुना कांदा चार हजार ते पंचेचाळीसशे खरी लेवल या ठिकाणी चालू आहे. नाफेड पंचवीसशे ते पस्तीसशे रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे आणि नवा कांदा तीन हजार ते अठ्ठेचाळीसशे रुपया चार हजार रुपयापर्यंत चालू आहे. <clears throat> आणि चांदवड कृषी उत्पन्न बाजारांचे लाईव्ह अपडेट आहे. त्यानंतर बाजार समिती सोलापूर श्रीशैल इरप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डामध्ये या ठिकाणी दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कांदा गाडी एकशे पंचावन्न कांदा गाड्यांची आज आवक आहे. आवकेत घट झालेली आहे. भावासुद्धा आज काय बदल होतो ते बघणार आहोत यानंतरच्या व्हिडिओमध्ये. घट कशामुळे झाली तर काल एक महत्त्वाची सूचना, कांदा या ठिकाणी कामगारांचा संप पुकारला होता, परंतु काही बैठकीनंतर काही निर्णयानंतर ते पुन्हा एकदा सुरळीत चालू करण्यात आलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी कालच्या सूचनेनुसार कांद्याची आवक आज कमी झाली, परंतु मार्केट आज चालू आहे. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत व्हिडिओ माझी पूर्ण कांदा बाजाराचे अपडेट्स होतोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा. सांगा तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद.